मग सकाळ झाली आणि छानपैकी तिथे सकाळची आरती पूजा वगैरे असं सगळं केलं आणि त्या महंतांचा निरोप घेऊन तिथनं पुढं निघाले. जाताना त्यांनी मला सांगितलं की आमचा अजून एक असाच आश्रम आहे, तो शिवकरुणाधाम म्हणून आहे आणि तो हंडिया म्हणून जे गाव आहे तर दक्षिण तटावर आहे ते. तर त्या भागाला तुम्ही जर परत जेव्हा कधी याल, नेमावरच्या जवळपासच आहे ते, नेमावर उत्तर तटाला आणि दक्षिण तटाला हंडिया म्हणून आहे, तर तिथल्या आश्रमात पण तुम्ही नक्की जा. तर म्हटलं ठीक आहे आणि मग म्हटलं आपल्याला जसं जमेल तसा विचार करू आणि मैयाच्या मनात असेल तसं होईल असं म्हणून त्यांचा निरोप घेऊन तिथनं निघाले. आता या आश्रमातून पुन्हा आता मेन रस्त्यापर्यंत यायचं होतं आणि ते पण जवळजवळ 3-1 किलोमीटर अंतर होतं. तर तेवढं चालत चालत आले सकाळी सकाळी आणि तिथून पुढे मग रस्ता लागला. आता रस्त्यावर तर सकाळी काहीच फारशा गाड्या वगैरे काहीच नव्हत्या, कारण सकाळी लवकर निघाले होते मी. आणि ज्या काही थोड्या टू व्हीलर वगैरे अशा जात होत्या त्यातल्या एकाला थांबवून विचारलं की आता इथे बसनं कुठं जायचं पुढं, आता गुवारला जायचं आहे तर वाटेत कुठपर्यंत जायचं काय वगैरे काहीच कळत नव्हतं. मग त्याच्यात पुढे म्हणजे मेन रस्त्यावर 3 किलोमीटर आल्यानंतर पुन्हा पुढे 2-1 किलोमीटर जवळजवळ चालल्यानंतर एक भाजीची अशी ठेला होता म्हणजे असा दिसला आणि त्याच्या पुढे एक 4-5 लोकं असे थांबलेले दिसले. तिथे जाऊन विचारलं की इथे बस वगैरे काय कुठे येते, ते म्हणे इथेच येते बस येते. मग म्हटलं ठीक आहे चला इथे येते तर आपण थांबूया. मग तिथे एक 2-3 कॉलेजच्या मुली होत्या, त्यातल्या एका मुलीला विचारलं की इथून मला गुवार नावाच्या गावी जायचं आहे. तर मग आता ती म्हणली की तुम्ही एक गावाचं नाव तिने काहीतरी एक सांगितलं मला, तर त्या गावी तुम्ही उतरा आणि तुम्हाला राजपिपलाकडे जाणारी बसच पकडावी लागेल. आता हे राजपिपला हे बरंच इथलं महत्त्वाचं गाव दिसत होतं, कारण की कुठेही जायचं म्हणलं की त्या राजपिपलापर्यंत किंवा त्या ठिकाणी त्या साईडला जाणारी बस घ्यावी लागायची आणि तिथून पुढं मग जिथे तिथे फाटे फुटले असेल तसं जायचं. मग ह्या मुलीच्या बरोबर थोडा वेळ उभी राहिले तर जवळजवळ पाऊण तास झाला तरी काही बस येण्याचं काही लक्षण नव्हतं. मग त्यांना विचारलं बसचं काही किती वाजता येते वगैरे, तर ते म्हणे तसं काही नाही, म्हणजे साधारणपणे 8 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत कधी पण बस येऊ शकते, तसं काही खात्री नाही, पण साधारणपणे 9 ते 10मध्ये तरी येतेच म्हणे. मग मी म्हटलं काय हे असं, मग वाटच बघत बसायची का? मग जवळजवळ 9, 9:15 झाले तसं मग माझी चुळबुळ चुळबुळ वाढली आणि शेवटी एकदाची 9:30च्या दरम्यानमध्ये एक बस आली आणि अशी अशी प्रचंड भरलेली होती बस, पण इतक्या वेळाने एखादीच बस येते म्हटल्यानंतर आता त्या बसमध्ये चढण्याशिवाय काही गत्यंतर नव्हतं आणि त्यामुळे सगळं आपलं ते एवढं मोठं पाठीवरचं ओझं घेऊन त्या मुलीच्या मदतीने अक्षरशः कशी तरी बसमध्ये चढले. आता एका ठिकाणी त्या मुलीला बसायला पटकन जागा मिळून गेली पण मला मात्र काही तिथे जागा मिळाली नाही आणि थोडा वेळ उभंच राहावं लागलं. पण नंतर मात्र थोड्या वेळाने तिच्या शेजारी मला जागा मिळाली. मग जशी जागा मिळाली तसं आमचं थोडंसं बोलणं सुरू झालं, कारण एक अर्धा पाऊण तासाचा रस्ता होता वाटेमध्ये. मग बोलता बोलता तिने सांगितलं की तिचं नाव कौशल्या म्हणून आहे आणि तिथे आदिवासी जो क्षेत्र आहे शूलपाणीचं, तर त्यांच्याच समाजातली ती मुलगी आहे, तडवी समाज असं म्हणली ती मला. तर ती मुलगी जी होती तर तिने सांगितलं बोलता बोलता की पूर्वीच्या काळी खूपच गरिबी होती म्हणजे या भागामध्ये, पण आता मात्र हे जे सरदार सरोवर आणि त्याच्यापेक्षा जास्त हे वल्लभभाई पटेलांचा जो पुतळा झाला तर त्याच्यामुळे इथे खूप जास्त एकदम सुविधा झाल्या, सगळ्या प्रकारच्या सोयी झाल्या आणि लोकांना नोकऱ्या वगैरे मिळायला लागल्या इथे म्हणजे बऱ्याच, आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचं जीवन असं खुशहाल झालं आहे असं तिचं म्हणणं होतं. आणि ती सांगायला लागली की म्हणजे 20-25 वर्षापूर्वी जेव्हा त्यांचे वडील लहान होते तर म्हणली अशी अवस्था होती की एकाच कपड्यावर वडिलांना एक एक दीड दीड वर्ष काढावं लागायचं, म्हणजे तोच कपडा धुवायचा, रात्रीमध्ये तो वाळवायचा आणि तोच दुसऱ्या दिवशी घालायचा. आणि घरातल्या बऱ्याच जणांची इव्हन बायकांची सुद्धा तशीच अवस्था असायची की एखादी साडी वगैरे असंच फक्त असायचं. ते ऐकून मी मनात म्हटलं की खरोखर मग शूलपाणीमध्ये लूटमार तर होत असणारच, कारण की जर एकच कपडा माणसाकडे असेल तर ते आलेल्या लोकांचं काहीतरी लुंगी म्हणा, शाल म्हणा काढून घेतच असतील, कारण की त्यांना दुसरा काही पर्यायच नव्हता. पण आता मात्र सरकारच्या बऱ्याच ह्या योजनांमुळे त्या लोकांना काही ना काही कामं मिळाली आहेत आणि बऱ्याच सामाजिक संस्था पण तिथे कपड्यांचं दान, धान्याचं दान, वस्तूंचं दान असं करत असतात. त्यामुळे या शूलपाणीतल्या लोकांची चांगली अवस्था आहे. आणि आता यांच्या मुलीसुद्धा शिकत आहेत. ती मुलगी BA करत होती, म्हणजे याचा अर्थ मुली पण शिकल्यानंतर त्यांचं पण भविष्य नक्कीच उज्ज्वल असणार आहे असं वाटून मनामध्ये एक आनंद झाला, बरं वाटलं. आणि मग त्या मुलीने सांगितलेल्या ठिकाणी मी उतरले. आता उतरले तर तो रस्ता इतका असा मोठाच्या मोठा होता, पण एकदम शुकशुकाट रस्त्याला, म्हणजे एकदम ऊन पण होतं, भरपूर ऊन पडलेलं होतं दुपारचं. आणि असं 10:30-11च्या दरम्यानमध्ये तिथे काहीच नाही, कोणीच नाही रस्त्यावर, असे कुठेतरी 4 माणसं चाललेली आहेत असं फक्त एकदम होतं. मग तिथे विचारल्यानंतर एका कोपऱ्यावर तिथे बसले आणि तिथे पण 2-3 मुली होत्या असंच कॉलेजची, कारण सकाळची वेळ होती ती 9-10 वाजता वगैरे असं सगळे कॉलेजला जात असतात. तर मग त्या मुलीनं विचारलं की आता इथून मला ते गुवारला जायचं आहे, तर मग कसं जायचं, कुठून जायचं. मग ते मॅपवर बघितलेलं होतं की एक मांगरोल म्हणून गाव लागतं, त्या गावातून पुढे अजून गुवारला जाणारा फाटा आहे. मग तिथे पण अर्धा तास थांबले जवळजवळ, बसचं काही लक्षण नाही. मी तर इतकी चुळबुळ करायला लागले की काय बस येते की नाही. मुली मात्र शांत होत्या, कारण त्यांना माहिती होतं की असे तास दीड तास हा प्रकार इथे चालतोच, म्हणजे बसचा वगैरे. त्यांनाही काही फारशी गडबड दिसली नाही. मी मात्र पुन्हा खाली बस, वर उठून बस, असं काही ना काही माझं चाललेलं होतं तिकडे. आणि तेवढ्यामध्ये एक जीप येऊन तिथे थांबली आणि मी जिथे उभी राहिले होते चुळबुळ करत, तर तिथे येऊन त्या जीपमधल्या एका बाईने मला विचारलं की मांगरोलला जाणारा रस्ता हाच आहे ना.
आता मी म्हटलं हो मी नवीन आहे पण मला माहिती, म्हणजे मी बघितलं याच्यावर मांगरोलला हाच रस्ता जातो. पुन्हा एकदा त्या मुलींना विचारलं हाच रस्ता जातो ना, तर मग त्या म्हणल्या हो हो मांगरोलला हाच रस्ता जातो. मग त्या म्हणे की मग आम्हाला ते मांगरोल हॉस्पिटलला जायचं आहे तर आम्ही चाललो आहेत म्हणून विचारतो. म्हटलं बरं ठीक आहे. मग एकदम माझ्या डोक्यात आलं की ह्यांना आपण विचारावं का की इथून, कारण बस वगैरे काहीच येत नाही आहे, तर कमीत कमी हे लोकं मला सोडू शकतील तिथे कदाचित. मग त्यांना म्हटलं की मला असं असं गुवारला जायचं आहे तर वाटेत मांगरोल लागतं, तर मी परिक्रमेमध्ये आहे आणि तुम्ही मला सोडू शकाल का? तर त्या म्हणे हो हो या तुम्ही बसा, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मग मी माझं सामान घेऊन बसले. आता मग त्या ज्या बाई होत्या तर त्यांच्याबरोबर एक गाडीचा त्यांचा ड्रायव्हर होता आणि त्यांच्या सासूबाई होत्या. म्हणजे ती जीप होती आणि त्या अशा म्हणजे खेडेगावातल्याच वाटत होत्या, पण सधन असावेत ते. त्यांनी मला मांगरोलच्या हॉस्पिटलपर्यंत सोडलं आणि मग ते म्हणले की आता तुम्हाला इथनं उतरावं लागेल कारण आम्हाला आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, काम आहे आमचं तिथे, यांना दाखवायचं आहे सासूबाईंना वगैरे. म्हटलं बरं हरकत नाही, तुम्ही ज्या पण कामासाठी आला आहात किंवा सासूबाईंचं काही तब्येत वगैरे असेल तर ते तुमचं चांगल्या प्रकारे पार पडो, व्यवस्थित हो, तुमच्या सासूबाईंची तब्येत चांगली राहो असं त्यांना म्हणत मी तिथून उतरले आणि पुढच्या दिशेने जायला लागले. आणि मग तिथून पुढं आता मला गुवार गावापर्यंत जायचं होतं आणि आता तिथे तर काहीच मिळण्याचं लक्षण नव्हतं, म्हणजे गाव इतकं शांत होतं, तर म्हणजे आपशी अपेक्षा करणं बस बी जाईल ही सुद्धा चुकीचं होतं. त्यामुळे मी म्हटलं आता चालायचं आहे आपल्याला, ह्याच्या पुढे काही पर्याय नाही. मग थोडं चालत चालत पुढे जसं गेले तसं ते गुवारचं गाव लागलं, म्हणजे सुरुवातीला गाव लागलं, आश्रम बऱ्यापैकी गावाबाहेर होता. मग त्या गावामध्ये एक पार होता झाडाचा आणि त्याच्यावर एक असे एक 5-6 लोकं आपले गप्पा मारत बसले होते सकाळी सकाळी. मग त्यांना विचारलं असं असं मला जायचं आहे आश्रमात. मग ते म्हणजे एकट्याच काय तुम्ही, कोणीच नाही का बरोबर? म्हणलं नाही एकटीच आहे. मग ते म्हणे थांबा जरा एक 5 मिनटं. मग त्यांनी फोन लावला कोणाला तरी आणि मग त्या माणसाला जो कोण होता माणूस तो आला मोटरसायकलवर आणि मग म्हणले की आता तुम्ही एक काम करा, ह्या आमच्या मैया आहे त्यांना त्या आश्रमापर्यंत सोडून द्या. मग तो माणूस म्हणे चला ठीक आहे बसा. मग मी ते सगळं सामान वगैरे पकडून कसे तरी वगैरे बसले त्या ह्याच्यावर मोटरसायकलवर. खरं तर एवढं उंच ते पाय वगैरे टाकून बसता येणं थोडं कठीणच असतं आणि त्याच्यातनं पाठीवरचं ओझं, म्हणजे आता तर असं व्हायला लागलं होतं की 2-3 वेळा बसण्याचा प्रसंग आला होता बाईकवर, पण इतकं सामान घेऊन मी कधी बसलेले नव्हते. त्यामुळे ते सगळं सामान आधी एका व्यक्तीकडे द्यायचं, मग आपण बसायचं, मग ते पाठीला लावायचं सगळं सामान, म्हणजे असं सगळा द्राविडी प्राणायाम करावा लागायचा. त्यामुळे कधी कधी वाटायचं चाललेलं बरं, पण आता पायाच्या दुखण्यामुळे हे आपल्याला जिथे वाहन मिळेल तिथे करायचं असं करावंच लागलं होतं. मग त्यांनी मला त्या गुवारपर्यंत सोडून दिलं आणि तिथे गेल्यानंतर मग तिथे मग मी आश्रम चांगला मोठा होता आणि त्याच्या अगोदर मला एक तपोवन नावाचा पण एक आश्रम दिसला. तो म्हणजे मला जास्ती चांगला वाटत होता बाहेरून तरी, पण मी आत काही गेले नाही. आणि नंतर ह्या गुवारच्या रामानंद आश्रममध्ये गेले.
आता कसं आहे की आपली कंपॅरिझन अशी असते की आधीच्या आश्रमापेक्षा हा आश्रम कसा, तर आधीच्या आश्रमात म्हणजे फारच चांगली व्यवस्था असल्यामुळे त्या मनाने मला हा साधारण वाटला. पण काही MPमधले जे आधीचे आश्रम होते त्याच्या तुलनेत हा चांगला होता म्हणायला हरकत नाही. तर तिथे जाऊन ते पाऱ्याचं शिवलिंग तिथे होतं, तर त्याचं दर्शन घेतलं. आता आपण ते थर्मामीटरमधला पारा म्हणतात, कधी फुटला बिटला तर तो अगदी 10 दिशांना तो पळत असतो अगदी. पण इथे त्या पाऱ्याचं कसं काय शिवलिंग बनवत असतील त्याला एकजीव करून, ते काही कळायला मार्ग नव्हता. म्हणजे ते तर एकतर परमेश्वर जाणे किंवा पाऱ्याचं ते शिवलिंग जे बनवतात ते कारागीर जाणे असं म्हणलं आणि मनात नमस्कार केला. आता त्याची काही असं लोकं म्हणतात की पाऱ्याचं शिवलिंग घरात ठेवल्याने लक्ष्मी येते, समृद्धी येते वगैरे असं बरंच काय काय म्हणतात. म्हटलं काही असो, आपण शिवलिंग आहे म्हणून तरी त्याला भक्तिभावाने नमस्कार करायचा.
गुवारच्या आश्रमात हे पाऱ्याचं शिवलिंग आहे. हा मधला जो भाग आहे ना, हा पाऱ्याचा बनवलेला आहे. कसं काय बनवलं काय माहिती.
तसं करून निघाले आणि मग पुन्हा खाली ते लोकं म्हणले की आता तुम्ही जेवणाची वेळ झाली आहे तर तुम्ही जेवणच करून जा. तर आता सकाळी सकाळी आश्रमात नाश्ता झाला होता तिकडे, त्यामुळे असं वाटत नव्हतं की काही जेवावं परत म्हणून. पण आता हे लोकं मागे लागले की तुम्ही थांबा आणि जेवण करूनच निघा. तर मग म्हटलं असा बऱ्याच वेळेला अनुभव होता की असं आपण ऐकलं नाही कोणाचं तर मग नंतर पुन्हा काहीतरी चित्रविचित्र परिस्थिती उभ्या राहतात समोर, त्यामुळे मग मी आपलं थांबले तिथे. मग 15-20 मिनटं झाले, अर्धा तास झाले, जेवणाचं तर काही लक्षण दिसेना. आणि मी ज्या जागी बसले होते म्हणजे जेवणाच्या भागातच लोकं असे तिथे बसलेले होते, तर तिथे एका माणसाने समोर आणून माझ्या 2 किलो मटार समोर टाकले, असा ढीगच टाकला मटारांचा, म्हणजे शेंगा मटारांच्या. आणि मला म्हणे की ह्या शेंगा निवडा. आणि असे 10-15 लोकं बसले होते, प्रत्येकाच्या समोर असे किलो 2 किलो मटार त्यांनी आणून टाकले, मटाराच्या शेंगा. आणि म्हणे सोला म्हणे आता, कारण की मटाराच्या शेंगा कोणीतरी आणून दिल्या, आता आम्ही तर काय आश्रमवाले सोलू शकत नाही, तर तुम्हीच सोला म्हणे. आता आश्रमात बऱ्यापैकी गर्दी होती, म्हणजे 50-60 लोकं तर दिसत होते. आता हे लोकं माझ्या मते बहुतेक तरी आदल्या दिवशी पण तिथे राहिलेले होते, कारण काही जणांच्या बोलण्यांमधनं असं येत होतं की रात्रीचा मुक्काम त्यांचा झाला असावा आणि हे बहुतेक एखाद्या वाहन परिक्रमेचे लोकं असावेत असं मला वाटत होतं. आणि त्यामुळे ते निवांत होते, कारण त्यांना जायचं होतं वाहनाच्या परिक्रमेनं. मग आता मी हताशपणे त्या समोरच्या मटाराच्या शेंगांच्या ढिगाकडे बघत बसले की आता या मटाराच्या शेंगा सोलाव्यात की आता इथून उठून निघून जावं पुढच्या आश्रमात, कारण की मला पुढे अजून छोटी मोठी पनवती आणि रामेश्वर लक्ष्मणेश्वर महादेव हे पण बघायचं होतं आणि पुढे कुठपर्यंत जायचं किंवा त्या दिवशीचा मुक्काम एक्झॅक्टली कुठे होणार आहे हे काहीच कळायला मार्ग नव्हता. आणि इथे तर मुक्काम करण्यात काही अर्थ नव्हता, त्यामुळे मी इथे थांबणार आहे की पुढे जाणार आहे अशाच एक दुविधेमध्ये मी सापडले होते. आणि आता पुढच्या भागात बघू मी एक्झॅक्टली काय केलं. नर्मदे हर.